तर आज आपण पाहणार आहे दाल तडक्याची रेसिपी. तर त्याच्यासाठी मी इथे घेतलं आहे एक वाटी तूर डाळ, हळद, मीठ, धने पावडर, लाल तिखट, सांबर मसाला, अख्ख्या लाल मिरच्या, कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता, तमालपत्र, मीडियम साईजचे दोन टोमॅटो आणि एक मोठा कांदा चिरून घेतला आहे मी इथं, जिरी, मोहरी. आता इथं आपण आपली डाळ धुवून घेणार आहे. इथं मी स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे. आता इथं आपण डाळ शिजवून घेणार आहे. तर इथं मी दीड ग्लास पाणी टाकून अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ टाकून डाळ शिजवून घेणार आहे आणि कुकरला आपण तीन शिट्ट्या लावून घ्यायच्यात. इथं आपली डाळ शिजलेली आहे. इथं मी एक पॅन घेतला आहे. आता इथं आपला पॅन गरम झाला आहे. आता याच्यात मी तीन चमचे तेल टाकणार आहे. तेल गरम झालंय. आता इथं मी फोडणीसाठी थोडीशी मोहरी टाकून घेते. बारीक केलेला कांदा एक मोठा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरा, तीन ते चार लाल मिरच्या सुकलेल्या, पाच सहा कढीपत्त्याची पानं, एक ते दोन तमालपत्र. इथे आपला कांदा ब्राऊन झालेला आहे. आता याच्यात आपण बारीक केलेले दोन मीडियम साईजचे टोमॅटो टाकणार आहे.
इथं आपला टोमॅटो छान भाजून झालेला आहे. याच्यानंतर आपण याच्यात लाल तिखट किंवा मिरची पावडर टाकणार आहे, दीड चमचे. तुम्ही तुमच्या चवीनुसार देखील वापरू शकता. अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा सांबार मसाला. आता याच्यात आपण थोडंसं पाणी घेणार आहे. आपला मसाला छान भाजून झालेला आहे. आता याच्यात आपण शिजवलेली डाळ टाकणार आहे. हळद आणि मीठ आपण डाळ शिजव शिजवतानाच टाकून घेतले, त्याच्यामुळे आपण टाकणार नाहीये, पण जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता वरून. इथं आपण आपली डाळ आता गॅसची फ्लेम लो करून दोन ते तीन मिनिटांपर्यंत झाकून शिजवून घेणार आहे. इथं आपल्या डाळीला उकळी आलेली आहे. तर तयार झालेला आहे आपला daltadka. Recipe आवडल्यास नक्की ट्राय करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.